आदित्य ठाकरेंच्या worli मतदारसंघात नाराजी नाट्य पाहायला मिळतंय. शाखा प्रमुख सूर्यकांत कोळी यांनी राजीनामा दिलाय. worli कोळीवाड्यातून हेमांगी वरळीकरांना संधी दिल्याने शाखा प्रमुख सूर्यकांत कोळी यांनी राजीनामा दिलाय. हेमांगी वरळीकर यांचे पती हरीश वरळीकर आणि आशिष चेंबूरकर यांच्यावर आरोप करत त्यांनी राजीनामा दिला. वरळीतील प्रभागात अजून कुणालाही एबी फॉर्म दिले जात नसल्याने संभ्रमही वाढलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार. तर पद्मेश, काय सांगाल की आदित्य ठाकरेंच्या worli मतदारसंघात नाराजी नाट्य दिसून येते, नेमकी काय घडामोड घडली आहे?
ठाकरे यांचा जो worli मतदारसंघ आहे त्यामध्ये आपण पाहिलं की अद्याप कोणाला देखील एबी फॉर्म देण्यात आलेला नाहीये. आता जे शाखाप्रमुख आहेत त्यांनी आता राजीनामा दिलाय. हा जो राजीनामा आहे त्यांनी udddhav thackeray आणि अनेक जे aaditya thackeray यांना सुपूर्द केलेला आहे. आपण जर पाहिलं हेमांगी वरळीकर यांना पुन्हा संधी दिली जात असल्यामुळे आता सूर्यकांत कोळी यांनी हा राजीनामा दिलाय. अद्याप वरळीमधील जे वॉर्ड आहेत त्यामधील कोणालाच एबी फॉर्म दिला नाहीये. स्वतः किशोरी पेडणेकर यांना देखील अजून एबी फॉर्म दिला गेला नाहीये. त्यामुळे आता हळूहळू अनेक जे नाराज नाराज झालेले जे उमेदवार असतील किंवा इच्छुक उमेदवार असतील ते आता राजीनामा देत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अद्याप देखील worli असेल, भांडूप असेल, अनेक जे मोठे मोठे जे मराठी बहुल जे विभाग आहेत, जे मतदारसंघ आहेत त्यातील अनेक लोकांना अजून उमेदवारी दिली नसल्यामुळे आता पाहायला महत्वाचं असेल की आज दिवसभर कोणाकोणाला उमेदवारी जाते आणि कोण नाराज होऊन आपला राजीनामा सुपूर्द करतं.
जी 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 पद्मेश, दिलेल्या या माहितीबद्दल धन्यवाद.